सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की.
भगवान सर्वज्ञ चक्रधर स्वामी यांचा आज अवतार दिन आहे आणि या अतिशय पवित्र अशा कार्यक्रमाला महानुभाव पंथाचे सर्व संत महात्मा या ठिकाणी उपस्थित आहेत. परमपूज्य परममहंत कारंजेकर महाराज आहेत, बीडकर महारा बाबाजी आहेत, लासूरकर बाबाजी आहेत, सातारकर बाबाजी आहेत, राहेरकर बाबाजी आहेत, चिरडे बाबाजी आहेत आणि आपले मंत्री प्रताप सरनाईक जे आहेत, आमदार किशोरआप्पा आहेत आणि बाकी सर्व मान्यवर. अ, माझ्याकडे जेवढी नावं दिली ती मी वाचलेली आहेत, त्यामुळे ज्यांनी नावं दिली त्यांच्यावरती जबाबदारी. बाकी सर्व, अ, महानुभाव, सर्व मान्यवर, आमच्या लाडक्या बहिणी मोठ्या प्रमाणात आहेत, वरती खाली पण आहेत. लाडक्या बहिणींची मेजॉरिटी जादा आहे, इकडे लाडके भाऊ पण आहेत. सगळ्यांनाच मी मनापासून, अ, आजच्या या अतिशय पवित्र सोहळ्याला मनापासून शुभेच्छा देतो. आणि खरं म्हणजे महानुभाव पंथाचे प्रवर्तक आणि बाराव्या शतकातील थोर तत्वज्ञ, समाज सुधारक भगवान सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांचा आज अवतार दिन आहे. मी श्री चक्रधर स्वामींना माझा शतशः प्रणाम करतो, शतशः दंडवत घालतो. आज स्वामींचा आठशे तीनवा अवतार दिन सोहळा आहे. ऐतिहासिक म्हणावा असा हा पवित्र दिवस आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने आहे. खरं म्हणजे.